नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर शुभ सकाळ. तर आज लवकर उठलोय. लवकर म्हणजे रोजच लवकर उठतो, पण तर आज सकाळ सकाळ व्हिडिओ करायचं कारण असं आहे की आज आहे शिळी जत्रा आणि शिळी जत्रेच्या दिवशी तुम्ही बघितलं नसेल की काय करायचं काय नाही ते. तर चिकन एक किलो आणणार आहेत, कारण की मटन मटन आणणं खूप गरजेचं आहे, कारण की ते लवकर भेटत नाही. आणि त्याचप्रमाणे आमचे बारके दोन नंबर मामा आहेत, ते रक्ती आणायला गेलेत. आता बघू, ते तर सहा वाजल्यापासून गेलेत, आता कधी आणतायत ते बघूया आपण.
हे बघा मटण आणलंय, गावची जत्रा, पाच किलो मटण आहे, बघू शकता. माऊ माऊ बोलते, माऊ कोणासाठी मटण आहे? तुझ्यासाठी आहे? हा माऊ, माझ्यासाठी मटण आहे. कसे बघते.
इथे बघा नेहमीप्रमाणे माऊची लुडबुड. माऊला भीतीवरती एवढं कापायला आवडतं की कापत नसलं तरी पण हलणार त्याच्यासोबत. आता बघते पप्पा कसे कापतायत कसे नाही बघा. कुणाला मटण कापून पाहिजे असेल तर आम्हाला सांगा, आमची माऊ कापून देईल.
व्हेरी गुड बाळा, व्हेरी गुड.
बघा बघा, अरे बापरे.
अगो अरे bye, very good very good.
माऊ तुला मटण कापायला आवडतं? बघा इथे पोरं बसले सकाळ सकाळ उठून. आणि टायमिंग बघा सकाळचा सात वाजलेच. मटण तर खूप लवकर आणून ठेवलं असेल. किती वाजता मटण आणलं?
मटन साडेसहा वाजता आणलं.
साडेसहा वाजता आणले. आज शिळी जत्रा, त्याच्यामुळे एवढं मटण.
पाहुणे भरपूर येणार ना.
माऊची हे बघा ना, माऊ
आधी
माऊ बरोबर सिद्धूला पण जोर आलाय मटण कापायचं.
कापल बिपल आहे बाला
नको कापू गपसा.
कुठे गेला ग? त्यांच्याकडे होतं ते दोन टोप होते ना, एक टोपात.
माऊ बघा वेळीवरती बसले मांडी घालून मटण कापायला.
आणि मटण कापलं.
आणि मटण कापलं पण बघा किती छान प्रकारे ती मटण कापत आहे. तुकडे बारीक करते. ते नको, मऊ मऊ वाला द्या.
थांब तुला देतो, हे पकड. हा.
हम्म. माऊ बापू काय बोलतायत? बापू डबल मटण कापते मी.
एकच नंबर आयला दाखव.
अगं बाई, इथं माऊ मटण कापते आणि आमच्या बारक्या मामानी बघा काय केलं.
आय शोभा, दाखव दाखव.
मामा बघू काय आणलाय?
आई शपथ, एक नंबर एक नंबर नाना.
रक्ती.
I love you I love you I love you नाना, एक नंबर काम केलं.
रक्ती आणली आणि मामा बघा अंगावरती उडली पूर्ण रक्ती. अगं ग ग बघा, रक्ती आणाय गेलं का रक्ती उडवाय गेलं काय माहिती.
लय भारी लय भारी नाना.
इथं सगळेजण उठून बसलेले आहेत. हे आमचे कुडे मामा आहेत.
तुझं कोणता ब्रश आहे तर
बघा सगळी लहान पोरं उठलेले.
हे दोन्ही तुझे आहेत.
ही बघा आमच्या घरातली पोरं कशी लाईनीत बसले सकाळ सकाळ ब्रश घेऊन, कारण की यांना जायचंय कॅनलला आंघोळ करायला. यांचा तात्या काका घेऊन जाणार आहे यांना. जावा ब्रश करा, पाचीच्या पाची जणांनी ब्रश करा, उठा. का देणार ना दादा, देतो ना आणून. आणि हे आमच्या आत्या, म्हणजे ह्यांच्या आत्या आमच्या मावशी तळ्यावरून आलेत काल. आणि ह्या मावशी आहे त्यांच्या, ह्या मावशी, ह्या आमची मावशी आणि ह्या त्यांच्या मावशी. मटण साफ करणारा एकमेव माणूस आमच्या घरातले मिस्टर किरण भोसले. बास, किती किलो मटण आणा साफ तेच करणार, एवढी आवड आहे त्यांना त्याची.
मी चुकून बीआरसीत लागलो, नाहीतर मी
मटण मटणाचा धंदाच खोलला असता. ही गोष्ट खरी आहे नाही, खरंच आहे. बोलतात की रुपा दुसरा काय धंदा करायचा असेल ना तर मी मटणाचाच धंदा करेल, लय आवड.
होय, आवडतं का आपल्याला वाटतं?
मग इथे बघा सगळेजण चाललेत कॅनलला आंघोळी करायला पोरांना घेऊन. चिऊ आणि माऊ आणि वेदू कुठे? ए साईडला माऊ जा लवकर, राव करायला जा.
हा हा
अरे अरे बेवडी बेवडी बेवडी, अरे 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 अशी कशी चालते?
आंबोडला मोबाईल बघू.
आता चल दादांना चालून दाखव, चालून दाखव. इथे बघा कॅनलला आंघोळी करायला माणसं सज्ज झालेली आहेत
हा
आणि इथं चिली पिली पण बसलेत.
चल या.
हम्म, वेदू पण आहे. बाय बाय, न्हाऊ करून या बाबांबरोबर. काय बाबांना त्रास देऊ नको आणि पाण्यात उडी मारू नकोस काय. हा पाण्यात उडी नाही मारायची. हा बंद करा, बंद करा, पप्पा येईल. चला जावा तुम्ही न्हाऊ कराय. आता बघा सगळेजण आले. हे बघा आंघोळ करून आले कॅनल वरून. अंगठा का चुकतेस तू? शी, दादाची सवय लावली का काय तुला? साबण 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 खायचा असतो, काढते. सिद्धूने कपडे नाही बदलले, वाटतच नाही आंघोळ केलाय ते. इथं आमच्या मावशी बघा कांदा लसूण सोलतायत मटणासाठी आणि आजी बसले.
बोला.
बिनपगारी फुल अधिकारी दंगल पेटली का चालले घरी. चला काकू चला लग्नाला चला, पोरं बांधा कामाला, कुत्री घ्या काकाला चाळून घ्या पाणी प्यायला, बिब्याचं कादा डोळ्या घालायचं गाडीच्या खाली जाऊन बसलो. जेवाय कमी नाही काही घेतलं आता शंभराची कडी तुकांचा पतंग गोचिड्या चटणी वर्षी कमी नाही आता. पंत पंधरा एकर ऊस लावला पत्र्यात, चुलत पाईपलाईन घेतली, हौदात मोटर लाईन केली.
अच्छा अच्छा,
हा काल तर साहेब तुम्हाला मिटिंगला बोलवलं, तुम्ही मिटिंगला आले, गैरहजर झाले, काय करता आता? धरून निघो पकडून नेऊ आता तुम्हाला.
आता बघा तुम्हाला काय करायचं तर करा.
हा बस चल.
काल आलो नाही मी.
जय हिंद. दारात आले तर लोक इज्जत देत होती, इन्सून देत होते.
हां, आता नाही.
आता तसं नाहीये.
अरे असं कसं काय?
दहा रुपये दिले ना माणसं म्हणतात हा जाऊ पुढे आता झालं.
अच्छा अच्छा, नाही नाही नाही, चला चला चला.
चला येऊ.
तुझं आणि कुठल्या गावचं आहे?
सागर शिवाजी चव्हाण, पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
पाटसचं. ओके ओके. अरे वा, एवढ्या लांबून आलाय.
हा.
छान छान छान.
इथं आता मट मटणासाठी मसाला वाटतोय, कारण की आता जस्ट लाईट गेली होती पण लगेच आली. हा बरं, आपण दुसरी करूया, थांब पप्पा, चल बाहेर चल. इथे बघा हे पाणी भरून आलेत रोजच्या प्रमाणे. आणि आता नाश्त्याला काय खातात?
माझा फेवरेट रक्ती फ्राय.
रक्ती. सकाळचा नाश्ता
रक्ती नको सांगू.
मग काय जत्रेमधला फेवरेट नाश्ता माझा, प्रत्येक जत्रेतला.
असू दे, रक्तीच खातात. प्रत्येक जत्रेला हाच नाश्ता असतो आणि सगळ्यांनी केला इथे, भाऊंनी करून बसलेत.
नाही नाही, मी नाही खात रक्ती.
हा हे बघा, बघायचं तर बघा, आमचे भाऊ कमी खातात, त्यांचं ताट बघा, खाऊन बसलेत, खाऊन म्हणतात नाही खाल्लंय म्हणून.
नाही नाही, ते मी नाही खाल्ले, त्यांनी खाल्ले.
इथे बघा ह्या दोघींचे ड्रेस सेम सेम आहेत, म्हणजे तिघींनी सेम घातलेत. मग वेदू हाय करत ते, पप्पी द्या, फ्लँकीस द्या, फ्लँकीस. तिघी मुलींनी माझ्या सेम ड्रेस घातलेत. मग अशी दोघी दाखवली, आता चिऊ पण दाखवली. माऊली, अगं माझं बाबा, माऊला तर नाचायलाच पाहिजे असतं. दीदी साईडला ना लागेल. तर बघा तिघी बटर हळद मीठ लावून ठेवलंय. आता हा टोप ठेवलाय, त्याच्यात करायचंय. चूल आता मांडू शकत नाही कारण की पोरं पण आहेत आणि जेवण आणावं लागेल आता. त्या दोघींचे खेळ बघा, माऊ खाली आणि वेदूवरती.
हे बघा मटण शिजलंय, कालवण पण झालेलं आहे, भाकऱ्या चालल्यात.
आता बघा सोनमचे बाहेरची कामं चालू आहेत. सोनमने मसाला करून दिलाय मला, सगळं करून दिलंय. तर बघा इथे भाकऱ्या चालू आहेत, आता भाकऱ्या पटापट करून घेते. आणि मटण रस्सा कसा दिसतोय सांगा. तर त्याचा रस्सा बनवलाय बघा, मटण कसं दिसतंय उकळतं तरी बघा. या मटण खायला.
कसं वाटतंय मटण ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत आम्ही भाकऱ्या करून घेतो, नाही तर माणसं जेवायला येतील.
म्हणतोय मी.
काका बी जेव म्हणलं तरी गेले.
हे आता जेवायला बसलेत, मटणाचं कालवण केलंय.
थांब त्याला मी
ए तू जेव जेव.
बघा गावात एवढी माणसं, म्हणजे आज पाहुणे एवढे येऊन गेले ना, सगळे जेवून गेलेत. बघा शेवटी आत्या, मी, सागर आणि सोनम आम्ही चौघं राहिलेलो जेवायचं. आणि बघा घड्यात वाजले तीन. आता उलट घड्याळ पण तुम्हाला दिसत असेल तीन वाजले. तर आम्ही जेवतोय, तुम्ही पण जेवायला या. काय सागर, आम्हाला लय भूक लागली बाबा, जेवतो आम्ही पटापट. इथं अभय आलाय चिकन घेऊन, बिचारा पळत पळत आला माझ्यासाठी चिकन घेऊन आणि इथं बसलाय. जेवला ना रे अभय तू? पोट भरून कर्जवड बसलायस खरं ना तुझे? आपण दोघं जेवूया. इथं गोळावाला आलाय आणि आता पोरं गोळा घ्यायला इथं थांबलेत. बर्फ का गोला, खट्टा मिठ्ठा. हे बघा काला खट्टा घेतलाय. उन्हाळ्याचा बर्फाचा गोळा खायची मजा बघा. बघा बर्फाचा गोळा गावचा, मुंबईतलाही खाल्लाय.
इकडचा मस्त लाल मिक्स केलं. आता जत्रामध्ये पण खाणार.
हा ब्लॅक खट्टा खट्टा काला खट्टा.
तो पाण्यामध्ये का लाल.
Thank you. आज भाऊंच्या वतीने आम्हाला काला खट्टा दिलाय, भेटलाय. सोनम चालले उड्या मारत मारत. <laughs> या काला खट्टा खायला या सगळ्यांनी.
गोळा मोजला ना एकदम.
दहा दहा. हे बघा कसे पोपट बोलते. आजीला दे ना त्या,
मला म्हणते तुम्ही खाल्लं का?
त्या आजीने खाल्लं.
खाल्लं का?
हा त्यांना सांग.
खाल्लं.
<laughs> मावचं किती छोटं झाला गोलो. खाल्ला पटापट पटापट तू. हा ती हळूहळू खाते, तू पटापट खातेस म्हणून मोठा आहे तिचा. हा बघा सिद्धू आणि हा तर हा इथे हा वीर आहे.
नाकाला शेमूड येत आहे.
हे बघा तो वीरा मी ते नाही दाखवते पण हे बघा हा आईस्क्रीमचा गोळा खातोय, बघू शकता तुम्ही.
शेमूड बघा किती आहे तरी पण गोळा खात आहे.
काला खट्टा आहे, ग्रीन कलर आहे. जरा इथे बघ. आणि नाकाला शिंबूड बघा किती आहे, हिरवागार शिंबूड आहे, तरी पण गोळा खायचा सोडा झालाय पोरगा.
हम्म तरी पण गोळा खात.
आणि सिद्धूचे काय होट फुटतायत, मोठे होत आहेत, तरी पण तो गोळा चुरकायचं काय सोडत नाही.
हनुमानासारखा.
बॉर्डर लागल्यासारखे झाले याच्या होटाला.
हम्म.
इथे बघा हे चौघ माया लेकं झोपलेत, मामा पण त्यात आहेत. बघा चौघांची एक स्टेप झोपण्याची. माव बघा मातीतून खेळून आले आणि डोक्यावरचा पदर काय हलत नाही तिच्या, सारखं डोक्यावर लागतो. हाट काय झालं, रागवलीस तू तिच्यावर? काय मातीत खेळले आ?
नाही, मी नाही बोलणार.
हा का,
बरे तू सोडायला बोलत होती मी सोडायला.
पण असं मातीत खेळतात का माऊ? हम्म
बनवलं
बॉल बनवलास? चल आता हात धुया. हम्म वेदू हात धुते का तू पण ये. डोक्यावरच हलणार नाही पदर तिच्या. आम्ही आता परत मंदिरात निघालेलो आहोत तयारी करून. चला चला. शिव बघा कशी तयार झाले सुंदरपैकी. हे पण निघालेत, माऊ पण निघाले. चला लवकर.
चल खाली जाऊ आपण. काय याच्यापाशी थांबते, चल अरे चल.
इथे बघा दहा दहा रुपयाला कानातले इथे मुंबईला पण भेटतात, तिथं पण भेटतात. इथे बघा कसे मांडलेलं आहे दुकान, सगळ्या प्रकारचे ज्वेलरी भेटतात बघा. इथे पाहू शकता तीस तीस रुपयाचे आहे झुमके, कोणतेही तीस तीस रुपयाला. हे बघा आबाई त्याच्या बहिणीसाठी कानातलं शोधतोय. हम्म आबाईला हा आवडलाय झुमका. तू घे, मी जाते पुढं. I am going
कुठे निघाले?
पुढं, घे तू. बघा प्रत्येक ठिकाणी दुकानं मांडलेली आहेत. आज हवा पण भरपूर सुटले बघा. इथे मंडळी उभी आहेत.
पिंपळ झाड परत वाढलंय. याला चावडी बोलतात, चावडी, चावडी बोलतात ह्या जागेला.
चला पुढे चला. हम्म कशाला? ह्या जागेला चावडी म्हणतात. बघू शकता चावडी इथली. बघा गावची पोरं कशी भोंगा वाजवतात.
आब्या कुठे गेला?
आमचे तानाजी भाऊजी आलेत.
माझा फोटो काढताय का?
फोटो नाही, व्हिडिओ व्हिडिओ.
फोटो नव हो,
हा
अरे
फोटो पण काढते. इथं बघा खास मित्र आहेत ह्यांचे.
तर इथं बघताय फरसण, चिवडा सर्व काही घ्यायचं आहे आम्हाला.
ही जिलेबी इकडे घेऊया, काय करू? जिलेबी इथे घेऊ ना.
जिलेबी कुठं घ्या, इथं घ्या, इथे घ्या जिलेबी, संपत पण आलं.
कसे दादा?
कसे?
दोनशे रुपये किलो, पन्नास रुपये पाव.
पन्नासचे पाव घ्या.
अर्धा किलो टाइम लागेल का?
गरम गरम होतीये तिकडं बघा, गरम गरम जिलेबी आहे. बघा कशी गरम गरम जिलेबी करून निघते. आम्ही गरम गरम जिलेबी घेणार आहोत.
टाइम लागेल का? हो ना, पण घ्यायचं म्हणून सांगेल.
इथं बघा मसूर आहे, गोडी शेव आहे.
पन्नास झाले.
दादा इथं घेतात पेढे. काय काय घेतलंय?
लेझर घेतली.
साईड लाव.
अजून पेढा आणि
हे बघा मसूर.
मनसर पाक घेतली.
चिलेच्या ही मला
हम्म.
हा हा
पाहिजे. जाऊ दे.
चुरमुरे
कसे ही पाव? मनसर पाक.
बघा किती फरसाण आहे इथे. गावचं शेव म्हणजे पाहिजे ते आपण घेऊ शकतो. सत्तर रुपये पाव मसूर आहे.
अजून एक घेऊ का?
इथं पोरांची लुडबुड चालले, हे घे ते घे ते घे हे घे.
मी घेतली बघ.
काय घेतय?
दीडशे रुपयाला आहे, शंभर रुपयाला नाही, एकशे वीस ला द्या ना.
दोनशे वाली गाडी मावशी, शंभर वाली.
मावशी नका बोलू.
आओ काका.
काय मावशी धर धर.
भाऊ खुश झाले मावशी बोलले म्हणून, का तर त्यांना आज एक स्थळ आले ना म्हणून ते खुश झाले.
आता ह्याची अडीचशे झाले. अडीचशे कशी? याचे दीडशे नाही ते शंभर.
अरे राहू दे, चल ठेव.
साठ रुपये तुम्ही साठ वाला बोलला ना.
सिद्धूने घेतलंय ना म्हणून पाहिजे त्यांना.
याला पाहिजे.
ठेवायचं हे घ्या, नको यायला.
बघा दीडशे रुपयाला एक आहे गोष्ट.
हे द्या, हे द्या उद्या.
मग गाडी ठेव.
इथे बघा मुलांनी लेझर घेतलेत.
कितीला दिलं ते?
इथे ह्यांनी लेझर घेतले दोघांनी, तिघांनी. वेदूनी, वेदू काय घेतले तू दाखव. वेदूला भांडे कुंडी डॉल सेट पाहिजे. आणि चिव माऊनी काय घेतले?
एकच घेतलं नाही.
पेढा खाते, खा खा खा. दाखव ना काय घेतलं ते, हे दाखव ना, दाखव तर. हा बघा हिने बाबाची गन घेतली.
अरे ऐंशीला देतात.
हम्म त्यांनी बघा फरसना घेऊन चालले.
चल आता ये.
वेदूचं चालले डॉल सेट चालले सगळे. थांब, हे आले नाहीत अजून. ते बघा सगळं फेस भेटतात. आणि हे बघा गरम गरम जिलेबी खातात. गर्दी बघा. हम्म तर कानातलं थांबा बघा सगळं काय ना काय ना काय ना काय ठेवलेलंच आहे खेळायचं. जागोजागी सामान आहे, मेकअपचं सामान, लहान मुलांचं सामान.
इथे बघा, कोणती वस्तू घ्या पन्नास रुपये, फक्त एक वस्तू पन्नास रुपये. बघा गळ्यातले पण आहे सगळं.
कुठलीही गोष्ट शंभर रुपये.
बघा कोणत्या वस्तू शंभर रुपयाला. इथे बघा आम्ही भेळ घेतोय. प्रत्येक वर्षी आम्ही इथेच भेळ घेतो.
थांब जरा, हळू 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 थांब.
नाही करू दे, करा करा हो तुम्ही. प्रत्येक वर्षी आम्ही इथेच भेळ घेतो. बघा जरंडेश्वर भेळ बघा किती छान प्रकारे बनवतायत हे.
हे काय चिंचेचं पाणी,
हम्म, चिंचेचं पाणी.
मसाला मस्त पैकी बनवतात. अरे वा, आलो स्टाईल आहे.
इथं मी
हे चाळीसला काय भारी असते ओली भेळ.
एक नंबर.
एकदा मला ना नानीने दहा रुपये दिलेले ना, मी त्याची ओली.
इथं बघा जम्पिंग जपाक चालू झालेलं आहे, म्हणजे मुलं खेळतायत इथे. इथे बघा किती फास्ट पाळणं आहे, बापरे किती छान वाटतंय. आणि माऊ इथं उभी होती, वेदू इथं उभे आहेत, त्यांच्या गाडीत बसून झालेलं आहे. अरे चिऊ बसले, चिऊ बसले, चिऊ बघा. विराज पण बसलाय, सिद्धू सिद्धू विराज चिऊ बसले. बापरे बघा ही पोराची हवा टाईट झालेली दिसते. वेदू आणि माऊ बघा इथं जम्पिंग जपाक मध्ये आलेले आहेत, उड्या मारतायत.
आई आई आहे आई आहे. कडाला जाऊ नका रे दादा, कडाला जाऊ नका.
माऊ उड्या मार, उडी मार, उडी मार. <laughs>
मुलांची मज्जाच चालली इथं. माऊ झोपली वेदू बरोबर. ए माऊ उठ. आता हा झोका थांबलेला आहे बघा. सिद्धू बघा आलेला आहे ना. इथं आम्ही आता आईस्क्रीम घेत आहे सगळेजण.
वर दाबून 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 बरं बोललो. अरे नको रे बाबा, पण व्यवस्थित दाब असं बोललो.
दादाला
हा ठीक आहे ना, जेवढं होतात तेवढं.
आईस्क्रीम खातोय आम्ही इथं. इथं माऊ आईस्क्रीम खाते. छान आहे. हा हा बघितलं बघितलं बघितलं. विराज पण इथं खातोय. हा बघा चिऊ, सिद्धू, वेदी सगळेजण इथं घेतले आईस्क्रीम खायला.
दांडा मारला का थोडा अजून याच्यात त्याच्यात कमी टाकलं का रे तू?
ठीक आहे. दाबलं दाबलं
बघा भाऊंचं बघा कसं चाललंय, चपटा झालाय म्हणून.
अरे दे रे थोडा अजून, हे बा असं वाटतं कमी आहे.
काय हायच नाही त्यात क्रीम.
कोणता चला गया थोडा ढिला आहे.
असं झालं.
हे बघा इथे जुनं घर आहे. इथं दादा हे लोक गावी आले की महाभारत बघायला यायचे. जुन्या आठवणी ताज्या झाल्यात त्यांच्या. घरी चाललोय आता. हे घर बघा, शिवाजी महाराजांचं इथं फोटो लावलाय. किती छान दिसतात घर बघा, बांधकाम किती चांगलं आहे. गावात घरं छान बनतात. इथे बघा ओली भेळ, जिलेबी, म्हैसूर वडी सगळेजण घेत आहेत. सोनम सगळ्यांना वाढते गरम गरम जिलेबी. बघा इथं सगळे बसलेले आहेत.
नको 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 नको, पोट दुखाल त्यांचं.
इथं काकाचं चाललंय चूसाठी लेझर खोलून द्यायला.
हा, झालंय बघ.
झालं झालं.
हो का ते दाखवा, ते लगेच दाखवा.
हा बघा लेझर कुठपर्यंत जातोय, लेझर लाईट. सोनम एकटीच एवढी जिलेबी खाणार आहे, ताट घेऊन बसली इथं.
त्याला हेलो
ओली भेळ आणली, तुम्ही पाहिलीच की कशी बनवतात कशी नाही त्या. खूप छान प्रकारे बनवले. आता घरी आले तर बघा सगळेजण खाऊन मोकळे झालेत. खूप मस्त आहे, खूप छान आहे.
हे बाई काय.
बघा सोनम पण खाते, सगळेच खातात. तुम्ही सगळ्यांना खाताना बघितलंच आहे.
लेझर कोण मारतोय रे?
चल माऊली, माऊली चल, माऊली.
हा काय बसू नका त्यात.
तर आमच्या आत्या बघा.
मला देखील मला नाही भेटलं.
सिद्धूला नाही भेटला, आता सिद्धू घेतोय.
आम्ही देवळात जाऊन आलो, जेवण खाऊन झालं, सर्व काही कामं झाले, गप्पा गोष्टी पण करून झाल्या आमच्या सगळ्यांच्या. त्या नादात कळलंच नाही व्हिडिओ काढायचा आहे म्हणून. तर मी आता माझा व्हिडिओ इथेच संपवते, कारण की खूप वेळ पण झाला आहे, सगळे झोपले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.